नमस्कार मंडळी, मॉम्स रेसिपी या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बऱ्याच घरांमध्ये भोपळ्याची भाजी बनवली जाते, पण मुलं अजिबात भोपळ्याची भाजी खात नाहीत. तर काय होतं, भोपळ्याची भाजी आपणालाच खावी लागते आणि मुलांच्या शरीरात ते जाण्यासाठी आपण काहीतरी त्यांच्यासाठी खमंग, चमचमीत आणि पौष्टिक असं बनवण्यासाठी त्याचे पराठे आज बनवणार आहोत. तर या परासा पराठ्यासाठी कुठलं कुठलं साहित्य आपण वापरायचं आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. पहिल्यांदा आपल्याला ब भोपळ्याचे पराठे बनवण्यासाठी भोपळा कवळा बघून घ्यायचा आहे आणि जर तो निब्बर असेल तर त्याची वरची साल अशी काढून घ्यायची आहे. तर हळूहळू आपण वरची हलक्या हाताने वरची साल काढणार, जास्त असं खरडायचं नाही आहे, वरचं वरचं कवच जे आहे ते तेवढं काढायचं आहे आणि त्याच्यानंतर त्याला कट करायचं आणि किसून घ्यायचं, सगळीकडून फिरवत फिरवत किसून घ्यायचं आहे. आणि पहिला थोडासा भोपळ्याची फोड चेक करायची, थोडीशी खाऊन किंवा थोडीशी चोकून बघायची. जर कडवट असेल तर तो भोपळा पूर्ण फेकून द्यायचा. तसा काय होतं, कडवट जर असेल तर तो भोपळा विषारी असण्याची शक्यता असते. यासाठी भोपळा थोडासा चाखून बघायचा, जर तो नॉर्मल सप्पक असेल तर तो भोपळा आपण वापरण्यामध्ये घ्यायचा. त्याच्यानंतर भोपळा अशा पद्धतीने किसून घ्यायचा आहे, सगळीकडून किसायचा आहे, म्हणजे तो मधलं मधलं बी आहे ना शेवटी राहून जातं. त्याच्यासाठी काय करायचं, जे भोपळ्याचा भाग आहे तो फिरवत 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 आपणाला किसून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर काय होतं, आतलं जे बी जे आहे निब्बर असलेलं ते तेवढं राहतं बाजूला, ते आपल्याला बाजूला काढून द्यायचं आहे अशा प्रकारे. आणि जो वरचा वरचा जो भाग आहे तो व्यवस्थित आपल्याला अशा पद्धतीने किसून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर ह्याला काय करायचं, आपल्याला थोडंसं हे मऊ होण्यासाठी आपण पॅन एका कढईमध्ये दोन माप तेल टाकायचं आणि त्याच्यामध्ये जिरी टाकायची आणि जिऱ्याच्या तेलांमध्ये थोडंसं आपल्याला त्याला वाफलून घ्यायचं आहे. असं केल्यानं काय होतं, भोपळा थोडासा मऊ पण होतो आणि खाताना जो कचकच लागत नाही. मग थोडंसं ताट झाकून एक चार ते पाच मिनिटं ह्याला वा झाकून वाफलून घ्यायचं व्यवस्थित. असं केल्याने काय होतं, भोपळ्याची चव पण छान होते आणि लाटताना वगैरे असा किस आहे ना तो मधी मधी येत नाही. त्याच्यासाठी आपण ह्याला चांगलं फिरवून फिरवून काय करायचं, याची एक वाफ काढून घ्यायची. एक ताट झाकायचं, एक चार ते पाच मिनिटं ह्याला झाकून ठेवायचं. जर तुम्ही असं नसाल करत करायचं नसेल तर तुम्ही पूर्ण मिक्सरमध्ये याची पेस्टसुद्धा करून घेऊ शकता आणि डायरेक्ट गहू गव्हाच्या पिठामध्ये त्याला तिंबायचं. तर मी इथं किसून घेतल्यामुळे याची एक वाफ काढून घेत आहे. अशा पद्धतीने याच्यानंतर ते ताटामध्ये काढून घ्यायचं. दोन वाट्या गव्हाचं पीठ टाकायचं, अर्धी वाटी बेसन टाकायचं, त्याच्यानंतर दोन ते तीन चमचे रवा टाकायचा. रव्यामुळे खुसखुशीत अशा पराठे बनतात. तर नंतर हिरव्या मिरचीचा ठेचा, लसूण पेस्ट टाकायची, जिरीपूड टाकायची आणि नंतर धनेपूड टाकायची, ओवा टाकायचा, चिमूटभर हळद टाकायची आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये एक चिमूटभर हिंगसुद्धा टाकलेला आहे. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आणि कणिक आपण चपातीला जशी मळतो अगदी तशीच मळून घ्यायची. तर मी तर मला प्र प्रमाण थोडं करायचं असल्यामुळे थोडंसं माझी कणिक पातळ झाली होती, तर मला जास्त पराठे नको होते, त्याच्यासाठी मी थोडंच कणिक ह्याच्यामध्ये घातलेली आहे. तुम्ही जरा जास्त घट्ट करण्यासाठी अजून करू शकता, तर मी तर जरा पातळमध्येच तिंबलेली आहे कणिक. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीनं ही कणिक झालेली आहे.
त्याच्यानंतर मी ह्याच्यामध्ये अर्धी वाटी तीळसुद्धा ॲड केले, आधी विसरले होते, त्याच्यानंतर मी टाकले आणि चांगलं तीळसुद्धा मिक्स करून घेतलेली आहे. आता याची छान अशा लाट्या लाटून घ्यायच्या किंवा चपातीसारख्या सुद्धा लाटून डायरेक्ट भाजू शकता. तर मी याला गोल बनवण्यासाठी जरा ताटाच्या साहाय्याने गोल करून घेणार आहे. तर अशा पद्धतीने लाटून घ्यायचं, ज्या जाडीची हवी आहे तुम्हाला त्या जाडीची लाटून घ्यायची आहे. तर मी तर पातळच लाटलेली आहे, तरीसुद्धा भाजल्यानंतर थोडी जाडच दिसते. तर अशा पद्धतीने ताटाच्या साहाय्याने मी ह्याला छापा मारून घेतले, म्हणजे गोल गरगरीत व्हावे, मुलांना बघण्यासाठी आणि खाण्यासाठी पण छान वाटते. तर अशा पद्धतीने गोल गोल अशाच पद्धतीने सगळ्या पराठे मी बनवून घेतलेले आहेत. तर छान अशा तेल टाकून खरपूस असं क छान मध्यम आचेवर हे पराठे भाजून घ्यायचे आहेत आपणाला. जेवढे तुम्ही ऋतून आतपर्यंत भाजचाल तेवढे पराठे खायला खमंग छान लागतात चवीलासुद्धा. तर हा पराठा जर तुम्ही बनवलात तर लहान मुलं, मोठे मुलं सगळेच आवडीनं खातात. कारण काय माहिती आहे का, भोपळ्याची भाजी खायला बऱ्याच जणांना आवडतच नाही. तर अशा पद्धतीने पराठे जर बनवले ना, परत परत मागतील एवढे छान हे पराठे लागतात. तुम्ही नक्की करून बघा. आणि असे खुसखुशीत भाग बांधायचे, मुलांच्या डब्यासुद्धा साठी सुद्धा हे खूप छान लागतात. मुलं दिवसभर खाल्ले तरीसुद्धा हे पराठे कंटाळणार नाही, त्यांना वाटणारसुद्धा नाही की हे भोपळ्याचे पराठे आहेत. तर इतके छान, मला तर मेथीच्या आणि पालकाच्या पराठ्यापेक्षा सुद्धा हे पराठे खायला खूप मऊसूत आणि छान होतात. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. मुलां मुलं सगळ्या भाज्या खात नाही तर त्यांच्यासाठी अशा आयडिया काढून छान खमंग आणि चमचमीत पराठे तर बनवलेच पाहिजे. ढोकळा, इनो, सोडा असले काही बनवण्यापेक्षा हे असे पराठे जर केले तर खायलासुद्धा पौष्टिक आणि तितकेच छान आहेत. तर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा आणि परत भेटूया अशा छान छान व्हिडिओमध्ये. तर तोपर्यंत पराठे एन्जॉय करा.